बेळगावमधील इंटिग्रेटेड सोशल वेलफेअर सोसायटी आणि नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीनं गोव्यात राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये विविध क्षेत्रात उत्तुंग कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्यामध्ये कोल्हापुरातील महालक्ष्मी बँकेचाही समावेश होता.
गोव्याचे माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी हरमल पंचक्रोशी शिक्षण मंडळाची स्थापना केली आहे. या संस्थेच्या वतीनं रविवारी राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. प्रारंभी माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर, उत्तर गोव्याचे आमदार पेमेंद्र विष्णू शेठ यांचं स्वागत आणि सत्कार झाला. त्यानंतर बेळगावचे माजी खासदार बॅरिस्टर अमरसिंह पाटील, कर्नाटक होमगार्ड विभागाचे जिल्हा सुप्रिटेंडंट कमांडर अरविंद गट्टी आणि Kolhapur महापालिकेचे माजी महापौर राजू शिंगाडे यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान कोल्हापुरातील श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेला सहकार क्षेत्रातील उत्कृष्ट मार्गदर्शक बँक आणि आदर्श संस्था म्हणून गौरवण्यात आलं. बँकेचे अध्यक्ष केदार हसबनीस, ॲडव्होकेट रघुनाथ लाटकर, रवी शिराळकर, प्रशांत कासार यांनी हा पुरस्कार स्वीकारला. दरम्यान करवीर तालुक्यातील वाशी इथल्या गजानन सातपुते यांनी आजवर अनेक भक्तांना शेगावमधील श्री गजानन महाराजांचं दर्शन घडवलंय. तसंच त्यांनी वाशी गावातच श्री गजानन महाराजांचंच मंदिर उभारून भक्तांसाठी मोफत अन्नछत्र सुरू केलंय. त्याबद्दल सातपुते यांचा राष्ट्रीय समाजसेवा पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी सुशांत सातपुते, शुभम सातपुते उपस्थित होते.